36 तासांच्या शोधानंतर कृष्णा नदीत उडी मारणाऱ्या तरुणाचा मृतदेह सापडला. कसबे डिग्रज येथील कृष्णा नदीवरील पुलावर 19 सप्टेंबरच्या रात्री एका पुरुषाने सायकल लावून चप्पल ठेवून नदीत उडी घेतल्याची माहिती मिळाल्यानंतर सांगली ग्रामीण पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेत शोधमोहीम सुरू केली. घटनेची पाहणी केल्यानंतर रात्रीपासून अखंड शोधकार्य सुरू ठेवण्यात आले. पाण्याला प्रवाह अधिक असल्यामुळे आणि दृष्टिक्षेप मर्यादित असल्याने शोधकार्याला अडथळे येत होते. मात्र स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी अखंड प्रयत्न करून आज 21 सप्टेंबर सकाळी सुमारे 10 वाजता डिग्रज बंधारा परिसरात मृतदेह शोधून काढला. मृत व्यक्तीची ओळख सुरेश दत्तू बागणीकर, राहणार कसबे डिग्रज अशी पटली. मृतदेह पाण्यातून बाहेर काढून सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आला. या शोधमोहिमेत स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, अमीर नदाफ, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे, आकाश कोलप व अनिल बसरगट्टी यांनी मोलाची भूमिका बजावली. जवळपास 36 तास अखंडित सुरू असलेल्या या मोहिमेत अखेर यश मिळाले. घटनेचा पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.